दुसरा प्रश्न असा आहे, कोणता भगवान परमात्मा आपलासा करायचा आहे? लक्षात घ्या महाराज, खऱ्या अर्थानं भगवान परमात्म्याला जर आपलंसं करायचं आहे तर हरी हरा नाही, नका करू कारण आता सध्या हे वाद मोठे वाढलेत.
वाद,
पण लक्षात घ्या, खऱ्या अर्थानं जर पाहिलं तर नाव स्वरूप अनेक आहे, पण शेवटी तो मूळ परमात्मा एकच आहे आणि तो परमात्मा म्हणजे ओंकार स्वरूप गणराय आहेत. कारण खऱ्या अर्थानं तिथूनच तर तिन्ही देवतांची उत्पत्ती आहे, म्हणून तो ओंकार स्वरूपाला प्रधान म्हटलं गेलेलं आहे. लक्षात घ्या महाराज, म्हणून तर खऱ्या अर्थानं जर पाहिलं तर खऱ्या पाहिलं भगवान परमात्म्याचे म्हणजे खऱ्या अर्थानं सृष्टीची उत्पत्ती कोणी केली? ब्रह्मदेव. ते कुठून जन्माला आलेत? आकार तो ब्रह्मा, उकार तो ज्यांनी सृष्टीचं पालन केलेलं आहे, आणि मकार महेश जाणी येला.
विष्णू,
म्हणजे खऱ्या अर्थानं या तिन्ही देवतांची जिथून उत्पत्ती आहे त्या ओंकार स्वरूप भगवान परमात्म्याला जर आपण आपल्या जीवनामध्ये आपलंसं केलं, कारण लक्षात घ्या, गणेश पुराण सांगतं भगवान परमात्म्याच्या फक्त सृष्टी उत्पत्तीसाठी या तिन्ही देवतांची निर्मिती नाही, तर जेव्हा खऱ्या अर्थानं ब्रह्मदेवांनी ही सृष्टी निर्माण करायला प्रारंभ केला तेव्हा निद्राधीन असणाऱ्या विष्णूंच्या खऱ्या अर्थानं जर पाहिलं तर दोनही कानांमधून मधु आणि कौटुब हे नावाचे दोन दैत्य जन्माला आले. या दोनही दैत्यांनी खरे एवढा हाहाकार माजवला, शेवटी ते भगवान विश ब्रह्मदेवांवरती चाल करून गेले. तेव्हा ब्रह्मदेव भगवान विष्णूंकडे आले आणि भगवान विष्णू, गणेश पुराण असं सांगतं की भगवान विष्णू आणि खऱ्या अर्थानं या दोनही दैत्यांचं युद्ध जे आहे गणेश पुराणा आधारे पाच हजार वर्ष चाललं. किती? पण पाच हजार वर्ष युद्ध चालल्यानंतरही भगवान विष्णूंना मात्र खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी जय मिळत नव्हता. म्हणून ते भोलेनाथांकडे आले आणि भोलेनाथांना कारण विचारलं तेव्हा गणेश पुराण असं सांगतं की भोलेनाथांनी भगवान विष्णूंना असं सांगितलं की तुम्ही ज्यापासून आपली उत्पत्ती आहे त्या ओंकार स्वरूपाचे खऱ्या अर्थानं सुरुवातीला प्रार्थना न करता तुम्ही युद्धाला प्रारंभ केला, म्हणून ही अवस्था झालेली आहे. आणि गणेश पुराणा आधारे खऱ्या अर्थानं भोलेनाथांनी मग त्या ठिकाणी भगवान विष्णूंना ओम गणेशाय नमः हा मंत्र दिला, ज्या मंत्राचा गणेश पुराण असं सांगतं की शंभर वर्ष भगवान विष्णूंनी आराधना केली आणि त्यानंतर या दोनही दैत्यांचा नाश केला. म्हणजे सृष्टी उत्पत्तीच नाही तर सृष्टीची उत्पत्ती पूर्ण होईपर्यंत त्याचं पालनही ज्यांनी केलं आहे ते ओंकार स्वरूप भगवान परमात्मा आहे. मग जिथं उत्पत्ती आहे, जिथं पालन आहे आणि जिथं संहार आहे, या तिन्ही देवतांना शरण जाण्यापेक्षा त्यांची उत्पत्ती जिथून आहे त्या ओंकार स्वरूपाला जर आपण शरण गेलो, त्यांना आपलंसं केलं तर अंतपार सुखाची प्राप्ती आहे.
ओंकार प्रधान रूप गणेशाचे, ओंकार प्रधान रूप गणेशाचे, ओंकार प्रधान रूप गणेशाचे, ओंकार प्रधान रूप गणेशाचे.
ओंकार प्रधान रूप गणेशाचे ओंकार प्रधान रूप गणेशाचे ओंकार प्रधान रूप गणेशाचे ओंकार प्रधान रूप गणेशाचे.
ओंकार प्रधान हे तिन्ही देवाचे जन्मस्थान, हे तिन्ही देवाचे जन्मस्थान, हे तिन्ही देवाचे
जन्मस्थान, हे देवाचे जन्मस्थान.
आकार तो विष्णू, उकार तो ब्रह्मा, मकार महेश, मकार महेश. आकार तो ब्रह्मा, उकार तो विष्णू, उकार तो विष्णू, मकार महेश. आकार तो ब्रह्मा, उकार तो विष्णू, उकार तो विष्णू, मकार महेश. आकार तो ब्रह्मा, उकार तो विष्णू, आकार तो विष्णू, मकार महेश.
विष्णू विष्णू.
वा, लक्षात घ्या महाराज, म्हणजे सृष्टीची जिथून उत्पत्तीच आहे त्या भगवान परमात्म्याला जर आपण आपलंसं केलं, कारण त्या भगवान परमात्मा सुख करताही आहे आणि दुःख हरताही आहे. मग खऱ्या अर्थानं भगवान परमात्म्यानं कुणाचं दुःख हरलंय का? नक्कीच हरलंय. कुणाचं हरलंय तर लक्षात घ्या, ज्यावेळी इंद्राच्या मनामध्ये गौतम ऋषींची पत्नी अहिल्या तिच्याकडे पाहून खऱ्या अर्थानं मनामध्ये वासना निर्माण झाली, तेव्हा त्यांनी गौतम ऋषींचं रूप घेतलं आणि खऱ्या अर्थानं अहिल्याशी संग केला. गौतम ऋषींना जेव्हा समजलं तेव्हा गौतम ऋषीने अहिल्याला शाप दिला की तू शिळा होऊन पडशील आणि इंद्रदेवाला शाप दिला की तुझ्या अंगावरती भगे पडतील. पण त्याच वेळी अहिल्याने माफी मागितल्यानंतर अहिल्याला उषा शाप मिळाला की प्रभू रामचंद्र खऱ्या अर्थानं तुझं पूर्ण रूप तुला प्राप्त करून देतील. पण इंद्राला मात्र भगे पडली होती.
इंद्रा पडली भग, चंद्र झाला काळा, नारद चुकला, नारद चुकला भजनाचा.
इंद्रा पडली भगे, चंद्र झाला काळा, नारद चुकला काळा भजनाचा.
नारद
इंद्र पडली, इंद्राला भगे पडल्यानंतर इंद्र मात्र कमळाच्या मध्ये जाऊन बसला. पण आता हे खऱ्या अर्थानं स्वरूप पाहिलं, त्याला स्वतःची लज्जा उत्पन्न झाली. पण देवतांना आता प्रश्न पडला आणि सगळे देवता गौतम ऋषींच्या आश्रमात गेले. गौतम ऋषींना विनंती केली की इंद्राकडून झालेली चूक ही खऱ्या अर्थानं मान्य नाही, पण तुम्ही त्यांना उषा शाप देवा द्यावा. त्यावेळी गौतम ऋषींनी स्पष्टपणे सांगितलं, यात मी आता उषा शाप देणार नाही, पण गणरायांच्या मनात आलं तर नक्कीच खऱ्या अर्थानं काहीतरी साध्य होईल. मग गणेश पुराण असं सांगतं की सगळे देवता इंद्रदेवांकडे आले आणि त्यांना ओम गणेशाय नम हा खर जप मंत्र दिला. शंभर वर्ष इंद्रानं साधना केली तेव्हा त्यांना मूळ आपलं स्वतःचं दिव्य रूप प्राप्त झालं. म्हणजे खऱ्या अर्थानं दुःख हरणारे आहेत. याही पुढे जाऊन सांगतो, जमदग्नी ऋषी आणि रेणुका मातेचा पुत्र म्हणजे भार्गवराम. पण ज्या वेळेस खऱ्या अर्थानं सहस्र अर्जुनाच्या मनामध्ये विचार निर्माण झाला की आपल्याला खऱ्या अर्थाच्या आश्रमामधली कामधेनू हवी आहे, तेव्हा त्यांनी जमदग्नी ऋषींचा त्या ठिकाणी वध केला. हे चित्र पाहिलं आणि रेणुका मातेनं आपल्या मुलाकडे पाहिलं आणि सांगितलं की खऱ्या अर्थाने याचा बदला तुला घ्यायचा आहे. आणि भार्गवराम त्या ठिकाणी भोलेनाथांकडे आले, भोलेनाथांचं दर्शन घेतलं. कारण सहस्र अर्जुन एवढा सोपा, त्याला हात किती होते, त्याला फुकट विनाकारण सहस्र अर्जुन म्हणत नाही, पण एवढा शक्तिशाली सहस्रार्जुन होता. पण भोलेनाथांच्या चरणावरती गेल्यावर भागू भार्गवरावांना त्या ठिकाणी भोलेनाथांनी सांगितलं की तुम्ही गणरायांची आराधना करा. आणि त्यानंतर गणरायांची आराधना केली. मग भार्गवराम यांना गणराय प्रसन्न झाले आणि त्यांनी आपल्या हातातला परशु त्या ठिकाणी भार्गवराम यांना दिला. पुढं परशुराम झालं आणि नंतर त्यांनी एकवीस वेळा पृथ्वी निक्षत्रिय केली. म्हणजे खऱ्या अर्थानं दुःख हरणारे आहेत. सुख देणारे आहेत का? सुख देणारे आहेत. कुणाला दिलं? इंद्रालाही दिलं. कुणाला दिलं? परशुरामांनाही दिलं. आणि कुणाला दिलं? आपल्यालाही दिलं. म्हणून तर खऱ्या अर्थानं असे दुःख निवारण करणारे आणि सुख प्रदान करणाऱ्या भगवान परमात्म्याला आपण जर आपलंसं केलं तर अंतपार सुखाची प्राप्ती आहे.